च्या ज्या प्रवेश झालाय, इतकं चांगलं तुतारी फुलते, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, सर्वप्रथम मी रोहनजी गायकवाड असतील, वानखेडेचे असतील, मेत्रेचे असतील आणि त्यांच्याबरोबर आलेल्या समस्त टीमचं मनापासून स्वागत करतो. एक खूप चांगली मोठी आणि काम करणारी टीम आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षामध्ये सहभागी होते. आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी रोहनजी गायकवाड आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यांचं मनापासून स्वागत, त्यांना पुढील काळाकरता मनापासून शुभेच्छा. आज रोहनजी गायकवाड यांची सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर काशिफजी सय्यद यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. हे करत असताना मला खात्री आहे की कोंढवा असेल, एन I B M असेल, कौसरबाग असेल, इकडे मोहम्मदवाडीचा परिसर असेल किंवा एकूणच एंटायर हडपसर विधानसभा मतदारसंघ असेल, इथं रोहनजी गायकवाड आणि त्यांच्या टीमचं खूप मोठं काम आहे. शहरात सुद्धा खूप मोठं काम आहे. त्यांच्या या कामाला आज पक्षाची लोकप्रियता, पक्षाने केलेलं काम आणि पवार साहेबांचे विचार या सगळ्याची जोड मिळणार आहे. मी तर आज पहिल्याच दिवशी सांगू इच्छितो की मी रोहनजी गायकवाड यांना N I B M Kausarbagh Mohammadwadi या मतदार या प्रभागातून उमेदवारी देणार आहे आणि एक प्रकार ती जाहीर उमेदवारी, त्याच्यामुळं ते त्या संधीचं सोनं करतील आणि मला खात्री आहे की त्या भागातील नागरिक सुद्धा त्यांच्या कामाची नोंद घेऊन आणि पक्षाची आणि पवार साहेबांची लोकप्रियता लक्षात घेऊन या या सगळ्या उमेदवारांना निवडून देईल आणि आज जे साचलेले प्रश्न, जे एकूणच अर्धवट राहिलेले का विकास आहे, हे मार्गी लावण्यासाठी निश्चित त्याचा उपयोग होईल.
अं, दुसऱ्या पक्षांमध्ये कुठल्या पक्षामध्ये आता आणखी सुरुंग लावलाय आपण, ह्याबद्दल
सुरुंग असं म्हणता येणार नाही. मी कायम रोहन हे माझे वीस वर्षापासूनचे सहकारी मित्र आहेत. मी कायम त्यांना सांगायचो तुमच्या कामाच्या बाबतीत दुमत असण्याचं काही कारण नाही, पण या कामाला एका चांगल्या लोकप्रिय पक्षाची जोड लागते. शेवटी लोक एक एक फिफ्टी पर्सेंट उमेदवार बघतात, फिफ्टी पर्सेंट पक्षाचे विचार आणि पक्षाची एकूणच धारणा बघतात. आज रोहनजी गायकवाडांच्या लोकप्रियतेबद्दल कधीच कुठे काही कमी नव्हती, पण ते आज या योग्य पक्षात आलेत. या पक्षाच्या नाही का विचाराला लोकांनी कायम मतदान केलेलं आहे. म्हणजे एक कौसरबाग एन I B M या परिसराचा कायम उल्लेख करतो की त्या मोहम्मदवाडी असेल या भागात किंवा कोंढव्यातल्या नागरिकांनी कायम ही पवार साहेबांच्या विचारात, म्हणजे मागे आमचं वेगळं चिन्ह होतं, आज तुतारीवाला माणूस हे चिन्ह आहे, याच पक्षाला मतदान केलं. त्याच्यामुळं निश्चित रोहनजी गायकवाड आणि त्यांची टीम एक प्रकारचा विक्रम घडवतील.
अं, काशीफ सय्यद यांनी त्यांच्या येण्यासाठी प्रय- प्रयत्न होते, प्रयत्नशील होते आणि पाठपुरावा करत होते, त्याबद्दल त्यांचं आज तुम्ही त्यांचं जाहीरपणे हे केलंय.
असे काशी काशिफजी आणि रोहनजी हे खूप जवळचे मित्र आहेत. हे त्यांचे बॉन्डिंग एकमेकावर खूप चांगलं आहे आणि मला असं वाटतं की काशिफजींनी त्यांना त्या संदर्भामध्ये कायम मित्रत्वाच्या यांनी सल्ला दिला की आपण इकडे गे जायला पाहिजे तरच खऱ्या अर्थाने लोकांचे प्रश्न सुटतील. आणि शेवटी कुठल्याही कार्यकर्त्याचा अजेंडा काय असतो तर लोकांचे प्रश्न सुटावेत, पण ते पक्ष प्रश्न सुटण्याकरता सत्तेची जोड लागते. आणि मला खात्री आहे की रोहनजी गायकवाड हे तुतारीवाली मान तुतारीवाला माणूस या चिन्हावर निवडणूक जास्त लढवतील तसे सभागृहात नक्की असतील.
अं, जसे तुम्ही अं, उमेदवारी यांची जाहीर केली तर अं, काशिफजींबद्दल आपलं काय मत?
त्यांच्या उमेदवारीबद्दल कधी दुमतच नव्हती, त्यांची उमेदवारी फायनलच आहे. <laughs> Thank you.
एक एक मिनिट.
ठीक. अ, आज इतनी बड़ी आपको पुणे शहर की जवाबदारी मिली है, उस बारे में आप क्या कहेंगे?
पहले तो मैं रोहन भाई गायकवाड़ का तुतारी में अपने दिल से पूरी टीम के साथ उनका बहुत बहुत स्वागत करूंगा। रोहन भाई गायकवाड़ जो है वो सत्रह साल से मनसे में काम कर रहे थे और काफ़ी ज़मीन से जुड़े हुए, आप देख रहे होंगे कि इनके चाहने वाले यहाँ पे पूरे भरे पड़े हैं। अभी हम सुबह सुबह निकलने के बावजूद भी पूरे एन आई बी एम से लेके यहाँ तक तो ट्रैफिक पूरा ब्लॉक हो गया था। तो उनसे समझ में आता है कि वो कितने ज़मीन से जुड़े हुए नेता हैं। और मैं उनका फिर से स्वागत करूंगा तुतारी के अंदर और उम्मीद करूंगा कि वो, वो तुतारी का झंडा बुलंद करेंगे।
आज आपको अ, बड़ी पार्टी की आपको जवाबदारी मिली है, उसके बारे में क्या कहेंगे?
इसके लिए मैं हमारे जो प्रेसिडेंट है punecity के प्रशांत दादा जगताप, उनका बहुत बहुत आभार प्रकट करूंगा कि उन्होंने मुझे इस काबिल समझा और मुझे प्रमोट किया, एक साल के अंदर ही वाइस प्रेसिडेंट ऑफ pune बनाया। इसके लिए मैं उनका तहे दिल से शुक्रिया अदा करूंगा। और जिस तरह से मैं काम करते आ रहा हूं तो समाज के लिए, गरीबों के लिए, वैसे आगे करते रहूंगा।
रोहन जी जैसे और कितने लोग अ, आपके रडार पे हैं अभी?
<laughs> रडार पे अभी आप देखेंगे तो जो मोहम्मदवाड़ी, सैयद नगर, एन आई बी एम, हंडेवाड़ी, कोंडवा खुर्द, कोंडवा बुद्रुक, तो वहाँ के हर छोटे मोटे कार्यकर्ता, सोशल वर्कर, बड़े नेता, वोटर्स, सब सभी हमारे रडार पे है और सब हमारे साथ में है। आ, कुछ वक्त के तकाजे के वजह से कोई किसी के साथ नज़र आता है, कोई किसी के साथ नज़र आता है, लेकिन सब हमारे साथ में, तुतारी के साथ में, मेरे साथ है, प्रशांत जगताप साहब के साथ में है, रोहन भाई गायकवाड़ के साथ में है। और हड़पसर विधानसभा की ऑलमोस्ट पूरी सीट हम लोग आने वाले नगर पालिका इलेक्शन में जीत रहे हैं।
अभी अगला पक्ष प्रवेश किसका होगा, कुछ उसके बारे में बता सकते हैं क्या आप?
ये तो सस्पेंस रखूंगा मैं, लेकिन बड़ा ही प्रवेश होने वाला है, जिसका भी होगा बड़ा ही प्रवेश होने वाला है, तो जल्दी आपको ये न्यूज़ मिलेगी।
इसका मतलब है कि अच्छे दिन राष्ट्रवादी को आ रहे हैं, ऐसा आप बोलना चाहेंगे?
हाँ, अच्छे दिन तो पहले भी थे। आप लोकसभा में देखेंगे कि नौ सीट कुछ लड़े थे, आठ सीट पे जीत हासिल करी थी, तो अच्छे दिन तो अभी भी है। और एम एल ए के इलेक्शन में आप देखेंगे तो कुछ गड़बड़ी के वजह से जो है हम लोग सीट हार गए थे, जहाँ दो हज़ार, तीन हज़ार, पाँच हज़ार की मार्जिन से जो कि सीट हुई, जीती हुई सीट थी। तो अच्छे दिन तो हमारे चले आ रहे हैं और अच्छे होते जाएंगे, उसमें कोई दिक्कत नहीं है। ठीक है, thank you.
अ, आज मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि प्रथमतः मी पक्षाचे अध्यक्ष पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, अमोल कोल्हे साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील आणि आमच्या शहराचे अध्यक्ष प्रशांत दादा यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि मी या घरात पाऊल ठेवता ठेवताच माझ्यावर शहराची मोठी जबाबदारी दिली, त्याबद्दल मी पक्षाचे मनापासून आभार मानतो. हां.
अ, आता आपण पक्षामध्ये आलात तर काहीतरी रणनीती असेल किंवा अ, काही आणखी सुरुंग लावण्याची शक्यता देखील असं वाटते तुमच्या बोलण्यातून, त्याबद्दल काय सांगाल?
नक नक्कीच मी सांगतो, येणाऱ्या काळामध्ये कोंढवा परिसर असेल, कोंढवा खुर्द असेल, कोंढवा बुद्रुक असेल, मोहम्मदवाडी असेल, या संपूर्ण परिसरामधून अनेक मनसेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी तुतारीमध्ये तुम्हाला दिसतील आणि येणाऱ्या काळामध्ये प्रशांत दादाच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांचा प्रवेश देखील घेणार आहोत. हां.
अ, आत्ताच तुम्हाला अ, प्रशांतदादांनी तुमची आणि काशीफजींची उमेदवारी जाहीर केली, ते तुम्हाला कसं वाटतं?
खरोखरच म्हणजे हे माझ्यासाठी खरंच खूप आनंदाचा क्षण आहे की मी आज काशिफभाई असतील, आमचे सलीम लाला असतील, मोहसिनभाई शेख असतील, यांच्या सगळ्यांच्या मित्रमंडळीच्या साहाय्याने, आमचे टोनी अण्णा आरोग्य स्वामी असतील, या सगळ्यांच्या साहाय्याने मी आज तुतारीमध्ये प्रवेश केला आणि पहिल्याच दिवशी दादांनी मला एक रिटर्न गिफ्ट दिलं, ते म्हणजे त्यांनी माझी आणि काशिफभाईची उमेदवारी जाहीर केली. निश्चितपणे कोंढवा खुर्द असेल, एन I B M असेल, मोहम्मदवाडी असेल, वानवडी असेल, उंडरी परिसर असेल, हा संपूर्ण परिसरामध्ये यावेळेस जास्तीत जास्त तुतारीचेच नगरसेवक निवडून येतील अशी मी गवाही देतो आणि असा मला विश्वास देखील.
बताइए.
जय हिंद. सबसे पहले तो मैं रोहन भाई को मुबारकबाद देना चाहूँगा, जो आज वो राष्ट्रवादी शरद पवार साहब के गट में आके अपना काम दिखाने की कोशिश करेंगे. और पहले से आज तकरीबन मैं भी रोहन भाई को बीस साल से जानता हूँ, वो काफ़ी मेहनत करते हैं, सोशल एक्टिविटी है उनकी, पॉलिटिकल एक्टिविटी है, हर काम वो आसानी से करने की कोशिश करते हैं और अल्हम्दुलिल्लाह मैंने देखा वो हर काम को अंजाम भी देते और मेरी शुभकामनाएं उनके साथ. आज वो पवार साहब के गट में आके अपना काम दिखाएंगे इंशाअल्लाह जनता को. मुबारकबाद है फिर से एक बार. और काशिफ भाई को भी जो प्रमोशन हुआ है, काशिफ भाई को भी मैं मुबारकबाद देना चाहूँगा, जो राष्ट्रवादी शरद पवार साहब के गट में आके काफ़ी काम कर रहे हैं वो और आगे भी करते रहेंगे.
आने वाली इलेक्शन जो हो रही है, जो महापालिका की इलेक्शन है, और रोहन जी का, काशिफ जी का आपके ही मतदार संघ में, आपका ही वार्ड में आपका उठना बैठना और अच्छे आपके कॉन्टैक्ट है, उसमें आप इनको क्या फायदा मिलने वाला है आपकी तरफ से?
मेरे तरफ से तो फ़ायदा नहीं मिलेगा, आवाम के तरफ से फ़ायदा मिलेगा. मैं आवाम को बताऊंगा कि ये लोग जो है आपके लिए मेहनत करेंगे, काम करेंगे और हम लोग साथ में मिलके काफ़ी वक्त से काम कर रहे हैं और पार्टी में नहीं रहते हुए भी काफ़ी काम किए काशिफ भाई ने और पार्टी में आए बाद तो अभी अल्हम्दुलिल्लाह ऐसा काम करेंगे कि पार्टी को फ़ायदा ही होगा काशिफ भाई से, पार्टी से कभी नाराज़ नहीं होगी काशिफ भाई के काम से इंशाअल्लाह. जय.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा महंकाळे आहे आणि मी रोहन सरांबरोबर महिला अध्यक्ष म्हणून सध्या काम करत आहे. आज राष्ट्रवादीमध्ये आम्ही सर्व महिलांनी प्रवेश केलेला आहे. आम्ही सर्वजण खूप खुश आहोत आणि नव्याने आम्ही सुरुवात करणार आहोत परत एकदा. जो पक्ष अ, सर्व धर्मासाठी काम करतो आणि अशा पक्षासाठी आम्ही सर्वजण एकजुटीने उभा आहोत आणि पुढे एकजुटीने एकसाथ आम्ही मोठ्या आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने काम करण्यासाठी तयार आहोत. त्यासाठी आम्ही दादांचे, सरांचे, सर्वांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला अ, आज एंट्री दिली या प- पक्षामध्ये. धन्यवाद.
परफेक्ट बोल.
रोहन सर.
अ, पक्षामध्ये रोहनजींनी प्रवेश केला, त्याबद्दल काय सांगाल?
अ, मैं advocate Rashida Siddiqui, vice president Pune city, nationalist Congress party Sharad Pawar group से। मैं अ, पिछले कई साल से सोशल वर्कर भी हूँ और अ, पार्टी से भी जुड़ी हुई हूँ। मैं ज़्यादा करके प्रभाग छब्बीस में और सत्ताईस में काम करती हूँ। छब्बीस में काम करते वक्त मुझे रोहन जी का काफ़ी काम दिखा वहाँ पर, और रोहन जी ऐसे व्यक्ति है कि जिन्हें हम कॉल करके काम कुछ बताते भी थे तो वो पार्टी का भेदभाव नहीं देखते थे कि वो किसी और पार्टी में है और मैं किसी और पार्टी से उनसे कुछ बोल रही हूँ। वो हमारे फ़ोन को एंटरटेन भी करते थे और हमारा काम करने में हमको हेल्प भी करते थे। तो जब ऐसी व्यक्ति हमारी पार्टी से जुड़ी है आज, तो हमारे पार्टी को एक बहुत बड़ा जो है स्ट्रॉन्ग सपोर्ट मिल गया है छब्बीस में, क्योंकि छब्बीस जो है एक हमारे अपोजिशन अपोजिशन का ऐसा गढ़ है जिसको ब्रेक करने के लिए हमें बड़ा वाला हैमर चाहिए था, और रोहन जी जो है हमारी पार्टी से जुड़ने के बाद वो एक बड़ा हैमर है। मैं उनको हैमर का एक पदवी दूंगी छब्बीस के लिए कि वो हम वो ब्रेक करेंगे। दूसरा, काशी भाई को मैं मैं दिल से कंग्रेचुलेट करूंगी कि आज वो भी हमारे वाइस प्रेसिडेंट punecity के बन गए हैं। काशी भाई के साथ भी मैंने छब्बीस और सत्ताईस दोनों प्रभाग में काम की हूँ। मेरे करियर को यहाँ तक लाने में पॉलिटिकल NCP के साथ काशी भाई का बहुत बड़ा हाथ है। मैं इन दोनों जो हस्ती है, काशी भाई और रोहन जी को NCP के कोंडवा एरिया का जो है मैं एक सेनापति नियुक्त करूंगी कि ये दो सेनापति NCP ने जो नियुक्त किए हैं पूरे कोंडवा में जो राज करना है, तो ये दोनों जो है दोनों दोनों की जो टिकट आज दादा ने कंफर्म की है कि आने वाले कॉरपोरेशन में इन दोनों को टिकट दिए। इंशाल्लाह अगर दोनों की जीत हो जाती है तो कोंडवा का विकास कोई नहीं रोक सकता है। और ये हम सब जो दिल से चाहते हैं कि जैसे कोंडवा का विकास होगा उसी तरह हम जो लेडीज़ हैं जो इनसिक्योर फील करती है कोंडवा में, तो वो जो है कि हमको सिक्योरिटी मिल जाएगी। दूसरा जो है हम जितनी भी फीमेल्स जो है उनको भी आगे हमारे पॉलिटिकल करियर के लिए ये लोग चांस देंगे, ऐसी मैं उम्मीद करती हूँ। Thank you so much.
Uh, good afternoon. I am Anshu Verma and I'm a corporate lady. Actually, I have been working with my own organization. I have my own company, software company, and I'm a founder of DreamWorks. So I have been associated with Rohanji since last almost two and a half years. And whatever little bit I have learned in politics or in social work, I have learned from him. And that is the reason he motivated me to leave M N S and join, uh, N C P. And I was very much impressed with N C P because I used to be a big admirer of Sharad Pawar ji and Supriya Tai.
So then I was very happy I got an opportunity, and I'm sure that I'll be putting more effort in this work and get try to get Kondhwa. I stay in Kondhwa, so I will try to get this place along with the entire team and Rohanji, uh, a different face altogether. Being a corporate lady, I can contribute in many other ways apart from politics. Thank you so much. Thank you.
Namaste, me Mrs रोहन गायकवाड. आज मी राष्ट्रवादी पक्षातील शरद पवार यांच्या पक्षातील सर्व अधिकारी सर्वांचा धन्यवाद करते. आज रोहनजी यांनी अ, पक्षात प्रवेश केलेला असताना माझा पूर्ण विश्वास आहे की ते येणाऱ्या दिवसांमध्ये अ, चांगली कामं जे ते करत आले आहेत, सतरा वर्ष ते जे मनसेमध्ये होते आणि त्यांनी जी चांगली कामं सोसायटीसाठी केली तेच ते पुढे पुढे कंटिन्यू करणार आहे. आणि मी प्रशांतदादाचे विशेष करून अ, आभार मानते की त्यांनी त्याचं अ, तिकीट कन्फर्म केलं, त्यासाठी मी खरंच त्यांचा धन्यवाद करते. Thank you.